तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
It's a full moon.
या सो आत्ता एक दहा मिनटापूर्वी येऊन बघितलं होतं मी, तेव्हा चंद्र इथेच असा ढगाच्या मागे लपलेला होता, कारण का थोडंसं क्लाउडी वेदर आहे त्यामुळे. पण आता थोडासा दिसला आणि परत तो ढगांच्या मागे जातोय. पाच मिनटंच झाली आणि आम्ही बघून गेलो होतो की हा चंद्र उगवलाय चांगला आणि सो तो परत ढगाच्या मागे गेला. आणि आता थोडा वेळ वाट बघते की तो परत अ, ढगाच्या मागून येतोय का. मसाला दूध तयार झालंय, सो ते दूध ठेवायचंय. रात्रीचे नऊ वाजून गेलेत आणि इथेच मागे तो चंद्र लपलाय, ढगांच्या मागे आहे आणि यायलाच तयार नाहीये बाहेर आता.
Look at this मला.
कधीपासूनची वाट बघत होतो, बराच वेळ मी येऊन जाऊन बघत होते, पण तो चंद्र फायनली येतोय बाहेर आणि आता दूध आणायला पाहिजे.
अरे जातोय.
सो आता थोडा थोडा चंद्र येतोय बाहेर ढगांच्या मागून आणि फायनली मी दूध आणून ठेवलंय इथे. एक सेकंद पण नाही थांबला तो आणि लगेच गेला आतमध्ये.
गेला आणि आता पुढे जरा.
चंद्राचा प्रकाश थोडा का होईना तो मसाला दुधात पडलाय. सो आता दूध पिऊ शकतो आपण. आता त्या ढगांच्या मागून येतोय. आज चंद्राने पूर्ण लपाछपी खेळली आहे आमच्याबरोबर. येतोय जातोय येतोय जातोय, आता परत गेला ढगांच्या मागे.